नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघणार आहोत आपण जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा, पण सुरुवातीलाच एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. महिनाभरात ब्रिटनमधून 45 नागरिक कल्याणमध्ये दाखल झाल्याची माहिती आता समोर येते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, पालिकेच्या आरोग्य विभागानं तपासणीसाठी आता धावपळ सुरू केली आहे. तपासणी केलेले स्वॅब पुणे प्रयोगशाळेत पाठवले जाणार आहेत. महिनाभरात हे 45 जण कल्याणमध्ये दाखल झालेले आहेत. आता लंडनमध्ये, इंग्लंडमध्ये दुसरा स्ट्रेन जो अत्यंत घातक आहे असं समोर आलेला आहे. त्यानंतर इथल्या आरोग्य यंत्रणांचे धाबे दणाणले असून याबद्दल आता तपासणी सुरू झालेली आहे. प्रदीप भणगे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रदीप, हे 45 जण कधी आलेले आहेत आणि ते सगळे स्ट्रेस झालेत का? सगळ्यांना शोधण्यात यश आलंय का?
शासनाकडून महापालिकेला 55 या नागरिकांची यादी आली होती, मात्र त्यामध्ये काही रिपीट नावं होती, म्हणून प्रशासनाने, KDMC प्रशासनाने त्यातील 45 नागरिकांना हे शोधून काढलेले आहे आणि त्यांची टेस्टिंग झालेली आहे, ते सुस्थितीमध्ये आहे. आपण जर बघितलं तर कल्याण डोंबिवली ही सांस्कृतिक आणि शहरी आहे, शिकलेले लोक इकडे राहतात, त्यामुळे ब्रिटनला कामाला जाणारे लोक आहेत, अमेरिकेत जाणारे राहणारे लोक आहेत, अशा प्रकारे ती नागरिक आहेत त्यांना इथे आणलेलं आहे. आपण जर बघितलं तर 55,000 रुग्णांनी कल्याण डोंबिवलीत मात केलेली आहे. आतापर्यंत फक्त 1000 रुग्ण हे कल्याण डोंबिवली क्षेत्रात आहेत. घाबरून जायचं कारण नाही, मात्र सुरक्षा घ्यावी असं प्रशासनाकडून सांगण्यात येते. आपण जर बघितलं, ह्यांना तपासणी केल्यानंतर ह्यांचे जे स्वॅब आहेत हे पुण्याच्या प्रयोगशाळेत सुद्धा पाठवलं जाणार आहे असं डॉक्टर प्रतिभा पानपाटील यांनी सांगितलंय.
पण आता या सगळ्यांनी स्वतःहून माहिती दिली होती, आपण विदेशातून आलेलो आहोत, आपल्या प्रवासाची हिस्ट्री दिली होती की त्यांच्या ही यंत्रणांकडून माहिती मिळाली?
महाराष्ट्र शासनाकडून ही माहिती KDMC ला आली होती. यामध्ये काही नावं रिपीट होती, ती काढून 45 जे नागरिक आहेत कल्याण डोंबिवली ते त्यांना ट्रेस करण्यात आलेलं आहे आणि महापालिकेने एक उत्तम कामगिरी केली याबाबतमध्ये केलेली आहे.
धन्यवाद प्रदीप, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ब्रिटनमधून 45 नागरिक हे कल्याणमध्ये आल्याचं समोर आलेलं आहे. गेल्या महिनाभरात हे सगळेजण प्रवास करून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या टेस्ट करण्यात आलेल्या आहेत. त्या टेस्ट पुण्याच्या लॅबमध्ये पाठवण्यात आलेल्या आहेत. या सगळ्याबद्दल आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी नेमकी काय माहिती दिली आहे आपण जाणून घेऊयात.
केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत की ज्याच्यामध्ये 25 नोव्हेंबर ते 23 डिसेंबर या काळामध्ये जे प्रवासी इंग्लंडहून आलेले आहेत त्यांचं विशेष सर्वेक्षण करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत आणि त्याच्याबरोबर शासनाच्या मार्गदर्शक सूचना पण प्राप्त झाल्या आहेत. त्याप्रमाणे आपल्याला जवळजवळ 55 लोकांची यादी प्राप्त झाली होती, पण त्याच्यापैकी काही नावं हे डबल होते आणि आम्ही सगळं यादी ती स्क्रुटिनी केली तर त्याच्यामध्ये आम्हाला 45 नागरिक सध्या आढळून आलेले आहेत जे कल्याण डोंबिवलीमध्ये आले आहेत. तर त्यांचं आपण सर्वेक्षण केलं, त्यांना भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांना आपण त्यांची RT-PCR testing करणार आहोत. जर त्याच्यामध्ये ते पॉझिटिव्ह आढळले नागरिक तर ह्या जनुकीय रचनेबद्दल जास्ती अभ्यास करण्यासाठी यांचे सॅम्पल पुण्याला पाठवायचे आहेत असं शासनाच्या मार्गदर्शक सूचना आहे. तर त्याच्याप्रमाणे महापालिकेची कार्यवाही चालू आहे.
आणि यानंतर बघूयात जगाच्या पाठीवरील महत्त्वाच्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा.